अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, जिरं खराब होऊ नये म्हणून त्यात तीन ते चार वेलची टाकून ठेवावी. जिरं खराब होत नाही आणि किडेही पडत नाही. नंबर दोन, जर चुकून कोणतीही भाजी करपली तर त्यात दोन चमचे दही घालावे, करपल्यावर वास येत नाही. नंबर तीन, बटाटा कधी कधी जास्त कापला जातो, अशा वेळेस बटाटा पाण्यात घालून ठेवावा, काळा पडणार नाही. नंबर चार, फ्रीज आतून स्वच्छ करण्यासाठी गरम पाणी आणि बेकिंग सोडा वापरा, यामुळे फ्रीज अगदी स्वच्छ होईल. नंबर पाच, स्टीलच्या सिंकमधून जर किडे किंवा झुरळ येत असतील तर थोडे गरम पाणी रात्रीच्या वेळी सिंकमध्ये टाकावे, त्यामुळे हळूहळू झुरळ येणे किचनमध्ये बंद होतील. नंबर सहा, सूर्यफुलाच्या बिया कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. नंबर सात, पातेल्यात वर भात शिजवताना त्यात थोडे तेल आणि दोन ते तीन लिंबाचे थेंब टाकावे, भात छान मोकळा होतो आणि छान होतो. नंबर आठ, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम समजले जाते, मात्र लसूण पटकन सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा, त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून जोरात हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. नंबर नऊ, कोंड्याची समस्या टाळण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी तुम्ही लिंबाचा समावेश आहारात करायला हवा. नंबर दहा, एक कप चिरलेल्या पालकमध्ये पाच ग्रॅम प्रोटीन्स असतात. यात आयर्नचे प्रमाणही असते, ज्यामुळे हाडं आणि डोळे चांगले राहण्यास मदत होते. याशिवाय कॅल्शियमचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. नंबर अकरा, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी मिरचीला थोडा मोहरीच्या तेलाचा हात लावावा की तिखटाला वर्षभर लाल रंग राहतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.